कोल्हापुरला हायकोर्ट व सुप्रीम कोर्टही होते. कोल्हापुरात मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ होणार हे आता स्पष्ट झाले. गेली 20-25 वर्ष कोल्हापूरकर आणि कोल्हापूरची वकील मंडळी संघर्ष करत होती. कोल्हापूरचा इतिहासच असा आहे की सरळ काही कोल्हापूरला मिळतच नाही. पण कोल्हापूर संस्थान काळात न्यायदानाच्या बाबतीत बऱ्यापैकी परिपूर्ण होते. जिल्हा न्यायालय तर होतेच, पण संस्थान हद्दीत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टही होते. 1867 साली जिल्हा न्यायालय झाले. जिल्हा न्यायालयाचे पहिले न्यायाधीश महादेव गोविंद रानडे होते. रानडे यांचा उत्तरेश्वर पेठेशी खूप निकटचा संबंध. त्यांनी उत्तरेश्वर महादेवाच्या पूजा अर्चेसाठी निधीची तरतूद केली होती. न्यायालयाची इमारत टाऊन हॉललगत CPR हॉस्पिटलसमोर 1874 साली बांधली. या न्यायालयात यशवंत अभ्यंकर, V. K. Rashingkar, गो. कृ. सोनसी, R. M. Apte, रा. ना. पंगू, खंडेराव बागल, स. रा. श्रीखंडे, V. V. Joshi, K. V. Tamhankar, य. जो. सोवनी, नारायण सावंत, इराणी, रामभाऊ गोखले, तात्या आपटे, बापूराव श्रीखंडे, नाना गुणे, Harshe, K. R. Apte, M. B. Deshpande, Kashikar, Sarlashkar, Dharmadhikari, Puranik, म. दु. श्रेष्ठी, जनार्दन नागावकर, चिंचवडकर, देवरुखकर, गणेश हरी करमरकर, वसंतराव बागल, सखाराम पांडुरंग सावंत, राजाराम तुकाराम बगाडे, कृष्णाजी ताम्हणकर, बापूसाहेब आडगे, भाऊराव पोतनीस, नारायण रानडे यांनी आपल्या कामगिरीचा ठसा उमटवला. कोल्हापूर हायकोर्टमध्ये कृ. न. पंडितराव सर, रघुनाथ व्यंकोजी सबनीस व रामचंद्र रघुनाथ शिरगावकर या तिघा न्यायाधीशांचे खंडपीठ होते. कोल्हापूरची न्यायव्यवस्था खूप जुनी आहे. अगदी सुरुवातीला प्रतिष्ठित पंचमंडईच्या समोरच वादातून मार्ग काढला जात होता. अशा प्रकारच्या न्यायदानाला फडशा पाडला असे म्हटले जात होते. खुनाच्या गुन्ह्यात ज्याचा खून झाला आहे त्याच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई आरोपीकडून घेतली जात होती. त्याची रवानगी रंगभैरवाचे म्हणजे आता महालक्ष्मी बँक जिथे आहे त्याच्या समोर भागात रंकभैरवाच्या मंदिराजवळ असलेल्या अंधार कोठडीत आरोपीची रवानगी केली जात होती. रंगभैरवाच्या मंदिराजवळ अंधार कोठड्या कोठे होत्या हे शोधण्याची गरज आहे. कोल्हापूरच्या न्यायव्यवस्थेला खूप जुनी परंपरा आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोल्हापूरला सुरू होत आहे आणि त्यासाठी CPR समोरील मूळ देखणी अशी वास्तू उच्च न्यायालयाचे दालन म्हणून कार्यरत होणार आहे. ही वास्तू कोल्हापूरच्या न्यायव्यवस्थेची खूप मोठी अशी साक्षीदार आहे. काळाचा महिमा असा की गेले काही वर्ष ही मूळ इमारत पडूनच होती, पण त्याच इमारती उच्च आता न्यायालयाच्या खंडपीठाचे काम चालणार आहे. ही इमारत जुनी कात टाकून उभी राहत आहे. कोल्हापूरची न्यायव्यवस्था उच्च न्यायालयाच्या खंडपीठामुळे आणखी आणखी एका टप्प्यावर जाऊन पोचली आहे.